चित्रपटसृष्टीत असे अनेक सेलिब्रिटी आहेत जे एकमेकांसारखे दिसत असल्यामुळे चाहत्यांचा काही वेळेस गोंधळ उडतो. रेडिटवरील आस्क मी एनिथिंग म्हणजेच ए एम ए सेशन दरम्यान एका रेडिट युजरने zeenat amanला विचारले, लहानपणी मी नेहमीच तुमच्यात आणि parveen babiमध्ये गोंधळून जायचो. कधी सार्वजनिक ठिकाणी चाहत्यांकडून तुम्हाला बघता गोंधळ झालाय का? zeenat amanने या प्रश्नाचे काय उत्तर दिले ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. पण त्याआधी zeenat aman आणि parveen babi कोण होत्या हे बघूया. नमस्कार, मी कनिष्का, मुंबई आउटलुकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. zeenat aman आणि parveen babi या दिग्गज अभिनेत्र्या आणि मॉडेल होत्या. या दोघींनी एकोणीसशे सत्तर आणि एकोणीसशे ऐंशीचा काळ खूप गाजवला होता. त्या दोघी बॉलिवूड चित्रपटांमध्ये आधुनिक स्वतंत्र महिलांची भूमिका साकारण्यासाठी ओळखल्या जात होत्या. त्यांना अनेकदा त्यांच्या काळाच्या पुढे असलेल्या धाडसी ग्लॅमरस भूमिकांसाठी निवडले जात असे. एकोणीसशे ऐंशी मध्ये प्रदर्शित झालेल्या कुर्बानी या चित्रपटाबद्दल बोलायचे झाले तर या चित्रपटातील लैला मैं लैला गाण्याचे बीट्स अजूनही आपल्याला नाचण्यास प्रवृत्त करतात. पण सोबतच zeenat amanचा परफॉर्मन्सही आजही लोकांच्या मनावर छाप टाकून आहे. ऐंशीच्या दशकातील तरुणांपासून ते आजच्या तरुणाईपर्यंत सर्वच जण या गाण्यातील झीनतचा डान्स बघून तिच्यावर फिदा आहेत. तिने यादो की बारात, डॉन आणि सत्यम शिवम सुंदरम यांसारख्या चित्रपटांमधून आपली ओळख निर्माण केली. zeenat amanच्या डेटिंग लाईफची खूप चर्चा झाली. तिचे राज कपूर, संजय खान यांसारख्या बॉलिवूड स्टारशीही प्रेमसंबंध होते आणि एकोणीसशे सत्तरच्या उत्तरार्धात अमिताभ बच्चन सोबतच्या अफेअरच्या अफवा पसरल्या होत्या. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये तिने अभिनेता मजहर खानशी लग्न केले होते आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्याच्या मृत्यूपूर्वी त्यांना दोन मुले होती. तथापि मजहरच्या निधनानंतर तिने पुन्हा लग्न केले नाही आणि मग तिने तिचे वैयक्तिक आयुष्य अधिक खाजगी केले. तर दुसरीकडे parveen babi ही एकोणीसशे सत्तर आणि एकोणीसशे ऐंशीच्या दशकात तिच्या ग्लॅमरस आणि बोल्ड भूमिकांसाठी ओळखली जाणारी बॉलिवूड अभिनेत्री होती. तिने दिवार, अमर अकबर अँथनी आणि नमक हलाल यांसारख्या चित्रपटांमध्ये काम केले होते. आधुनिक स्वतंत्र महिलांचे चित्रण करण्यासाठी ओळखली जाणारी parveen तिच्या काळातील सर्वात प्रतिष्ठित अभिनेत्रींपैकी एक होती. parveen babiची ही डेटिंग लाईफ खूप चर्चेत होती आणि ती काही प्रसिद्ध लोकांशी जोडली गेली होती. एकोणीसशे सत्तर आणि एकोणीसशे ऐंशीच्या दशकात तिचे फिल्म दिग्दर्शक महेश भट सोबत रोमॅन्टिक संबंध होते, ज्यात ती भावनिकदृष्ट्या खूप गुंतली होती. अमिताभ बच्चन सोबत parveenच्या अफेअरची अफवा होती, पण दोघांनीही त्याला कधीच मान्यता दिली नाही. तसंच अभिनेता कबीर बेदी सोबत तिचे रोमॅन्टिक संबंध असल्याचंही बोललं जातं. हे सर्व संबंध कधीतरी ताणतणावपूर्ण होते. त्यानंतर parveen अधिक एकटी झाली आणि त्या संबंधांच्या समाप्तीनंतर parveenने तिच्या करिअरकडे आणि वैयक्तिक आयुष्यावर अधिक लक्ष केंद्रित केलं. parveen babiचे बावीस जानेवारी दोन हजार पाच रोजी पंचावन्नाव्या वर्षी निधन झाले. तिची बॉडी मुंबईतील तिच्या अपार्टमेंटमध्ये आढळली आणि रिपोर्ट्सनुसार स्किझोफ्रेनियाच्या कंपल्शनमुळे तिचा मृत्यू झाला.
ती शेवटच्या काही वर्षात एकटी राहत होती आणि मानसिक आरोग्याच्या समस्यांशी लढत होती. तिचे निधन काही दिवसांपर्यंत कळालेही नव्हते. zeenat aman आणि parveen babi या भारतीय चित्रपटसृष्टीतील एक प्रतिष्ठित व्यक्तिरेखा आहेत आणि बॉलिवूडच्या सुवर्ण काळातील ग्लॅमर आणि ताकदीचं प्रतीक आहेत. तर Reddit A M A सेशनमध्ये परत येता zeenat aman या प्रश्नाचे उत्तर देत म्हणाली, ही एक सामान्य चूक होती. parveen खूपच सुंदर होती म्हणून मलाही त्याची पर्वा नव्हती. दुबईमध्ये एक अतिशय विचित्र क्षण आला जेव्हा एका महिलेने मला parveen समजून कडकडून मिठी मारली, पण हे परवीनच्या मृत्यूनंतर घडले. ते खूप अस्वस्थ करणारे होते आणि मला त्या नीरस चाहत्याला सांगावे लागले की तिची आवडती अभिनेत्री आता नाही. ही होती parveen आणि झीनतची छोटीशी स्टोरी. सत्तर आणि ऐंशीच्या दशकातील तुमची आवडती अभिनेत्री कोण आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि मुंबई आउटलुक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.